श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागत आपण सर्वजण उत्साहानं आणि आनंदानं करत असतो. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या वस्तू आहेत ते म्हणजे घड्याळ आणि कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका. नवीन वर्ष सुरू होताच आपण आपल्या घरातल्या भिंतीवर कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिकाही लावत असतो. त्या त्या वर्षाची दिनदर्शिका आपण ते वर्ष सुरू झाल्यावर आपल्या घराच्या भिंतीवर लावत असतो. नवीन वर्षाचं कॅलेंडर हे आपल्या सर्वांच्या आयुष्याचा अविभाज्य असा भाग आहे. या दिनदर्शिकेमुळेच म्हणजेच कॅलेंडरमुळेच आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षामधले सर्व सण, वार, व्रत, वैकल्य हे कळत असतात. कोणत्या दिवशी कोणता सण आहे आणि कोणत्या दिवशी कोणती तिथी आहे या सर्वाबद्दलची माहिती आपल्याला या कॅलेंडरमुळेच मिळत असते. आजचा दिवस कोणता आहे, आजची तारीख काय आहे आणि आजचा वार काय आहे, आज कोणती तिथी आहे, आज कोणता सण आहे, ही सगळी माहिती आपल्याला या कॅलेंडरमुळेच मिळत असते. इतकं महत्त्वाचं काम हे कॅलेंडर आपल्या आयुष्यामध्ये करत असतं. तर आपल्या सर्वांच्या आयुष्यामधल्या अविभाज्य भाग झालेलं हे कॅलेंडर आपल्या घरामध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला आपल्या घरात कोणत्या भिंतीला लावायचं आहे, वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला हे कॅलेंडर लावणं योग्य ठरत असतं याबद्दलचीच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि हेच कॅलेंडर जर आपण आपल्या घरामध्ये चुकीच्या दिशेला चुकीच्या भिंतीला लावलं तर यामुळे आपल्या जीवनावर त्याचे काय वाईट दुष्परिणाम होतात याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच हा अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या कळत नकळत तुमच्या घरामध्ये कॅलेंडर लावताना तुमच्याकडनं जर काही चुका या होत असतील तर त्या चुका तुमच्याकडनं टाळल्या जातील. आणि हेच नवीन वर्षाचे कॅलेंडर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये योग्य दिशेला योग्य भिंतीला लावलं तर यामुळे त्याचे तुम्हाला सुयोग्य फळ हे नक्की मिळेल. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये कॅ नवीन वर्षाचे कॅलेंडर योग्य दिशेलाच आणि योग्य भिंतीलाच लावा. नवीन वर्ष सुरू झालं की आपण सर्वजण नवीन वर्षाचे कॅलेंडर आपल्या घरी आणत असतो आणि हे कॅलेंडर आपल्या घरी आणल्यानंतर वास्तुशास्त्रामध्ये जे नियम दिलेले आहेत तर त्या नियमांनुसार योग्य दिशेला आणि योग्य भिंतीलाच आपण आपल्या घरामध्ये लावले पाहिजे. वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडरबाबत अनेक नियम हे सांगण्यात आलेले आहेत आणि या नियमांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. कॅलेंडर संबंधित चुका या जर आपण केल्या तर यामुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये अनेक संकटही येऊ शकतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावताना आपण वास्तुशास्त्राच्या नियमांचा विचार हा करायचाच असतो. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशाही सांगण्यात आलेली आहे आणि या वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घरामध्ये योग्य ठिकाणी योग्य वस्तू ठेवली तर यामुळे आपल्याला त्याचे सकारात्मक आणि चांगले परिणाम हे पाहायला मिळतात.
पण वास्तुशास्त्रानुसार सगळ्याच गोष्टी आपल्याला योग्य ठिकाणी ठेवणं शक्य होत नाही आणि त्यातलीच महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे नवीन वर्षाचं कॅलेंडर. इतर गोष्टी जरी इतर वस्तू जरी आपण वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी ठेवू शकत नसलो तरी हे नवीन वर्षाचे कॅलेंडर तर आपण वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार योग्य ठिकाणी योग्य भिंतीला हे नक्कीच लावू शकतो. आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार या कॅलेंडरची एक योग्य दिशाही निश्चित करण्यात आलेली आहे. तर हेच नवीन वर्षाचे कॅलेंडर आपल्या घरी आणल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये भिंतीवर ते लावताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे की आपण जेव्हा हे कॅलेंडर आपल्या घरामध्ये भिंतीवर लावू तर तेव्हा त्या कॅलेंडरच्या खाली, या नवीन वर्षाच्या कॅलेंडरच्या खाली आपल्याला जुन्या वर्षाचं कॅलेंडर हे चुकूनही ठेवायचं नाहीये. तर हे मागच्या वर्षीचं जुनं कॅलेंडर जे आहे तर आपल्याला त्या भिंतीवरून तिथून काढून घ्यायचं आहे आणि ती गुंडाळून आपल्या घरामध्ये एका बाजूला आपल्याला ठेवून द्यायची आहे. पण चुकूनही भिंतीवर लावलेल्या या मागच्या वर्षाच्या कॅलेंडरच्या वरतीच आपल्याला नवीन वर्षाचं कॅलेंडर हे चुकूनही लावायचं नाहीये. ही चूक आपल्याला टाळायची आहे. भिंतीवर लावताना आपल्याला फक्त नवीन वर्षाचे कॅलेंडर हेच लावायचे आहे. त्याच जुन्या वर्षाच्या कॅलेंडरवर जर आपण या नवीन वर्षाचे कॅलेंडर लावले तर ते आपल्यासाठी हानिकारक आणि चुकीचं असं मानलं जातं. आणि म्हणूनच जुन्या वर्षाचे मागच्या वर्षाचे कॅलेंडर हे आपल्याला सर्वात आधी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच नवीन वर्षाचे कॅलेंडर त्या ठिकाणी त्या जागेवर आपल्याला लावायचं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांकडनं हीच चूक होत असते की जुन्या वर्षाच्या कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर हे लावलं जात असतं, पण ही चूक आपल्याला टाळायची आहे. अशी चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये. आपल्या घरामध्ये उत्तर, पश्चिम आणि पूर्व या दिशेला आपण आपल्या घरामध्ये घराच्या भिंतीला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावू शकतो. फक्त दक्षिण दिशा सोडली तर आपण आपल्या घरामध्ये या तिन्ही दिशांना आपल्या घरामध्ये कॅलेंडर हे लावू शकतो. आपल्या घरामध्ये पूर्व, पश्चिम आणि उत्तर यापैकी कोणत्या दिशेला कॅलेंडर लावल्याने त्याचे आपल्याला काय फायदे होतात, तर यामध्ये सर्वात आधी तर पूर्व दिशेला आपण आपल्या घरात कॅलेंडर लावल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावणं हे अत्यंत शुभ असं मानलं जातं. आपल्या घरात पूर्व दिशेच्या भिंतीला जर आपण हे कॅलेंडर लावलं तर यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होत असते. तुम्ही जी नोकरी करत असाल किंवा उद्योगधंदा करत असाल, तुमचं जे काही करिअर असेल तर या सर्वांमध्ये तुमची भरभरून प्रगती होत असते, तुम्हाला भरभरून यश मिळत असतं आणि संपूर्ण वर्षभर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये किंवा उद्योगधंद्यामध्ये कोणत्याही अडचणी समस्या या येत नाहीत. आणि म्हणूनच जर तुम्हाला जॉब नसेल, जॉब संबंधित तुमच्या काही समस्या असतील किंवा नोकरी व्यवसायामध्ये जर तुमचे प्रमोशन होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही पूर्व दिशेला तुमच्या घरामध्ये असलेल्या पूर्व दिशेच्या भिंतीला हे नवीन वर्षाचे कॅलेंडर जर लावले तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ असं मानलं जातं. आणि तसंच जर तुम्हाला सामाजिक कार्यांमध्ये प्रगती करायची असेल तर यासाठीही तुम्ही तुमच्या घराच्या पूर्व दिशेलाच कॅलेंडर हे लावावे.
तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला जर पूर्व दिशेच्या भिंतीला जर कॅलेंडर नवीन वर्षाचं लावलं तर यामुळे आपली भरभरून प्रगती होते. आपल्याला नवनवीन प्रगतीच्या संधी या मिळत राहतात आणि आपल्या सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. तर हे झालं पूर्व दिशेबद्दल आणि आता आपण पश्चिम दिशेबद्दल जाणून घेऊया. या पश्चिम दिशेकडनं आपल्याला नेहमी सकारात्मक ऊर्जाही मिळत असते. जरी या पश्चिम दिशेला सूर्य हा मावळत असला तरीसुद्धा या दिशेकडून आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जाही मिळत असते. यामुळे सुद्धा आपल्या सुखसमृद्धीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे आपण आपल्या घराच्या पश्चिम दिशेच्या भिंतीवर हे कॅलेंडर लावू शकतो. आणि आता आपण उत्तर दिशेबद्दल बघूया. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि कुबेर देवता ही धनाची देवता आहे. आणि म्हणूनच उत्तर दिशेच्या भिंतीला जर आपण आपल्या घरामध्ये हे कॅलेंडर लावले तर यामुळे कुबेर देवता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती ही नेहमी चांगली राहते. कष्ट आणि मेहनत तर करायचीच आहे, त्याशिवाय तर पर्याय नाही, पण त्यासोबत काही छोटे छोटे आणि महत्त्वपूर्ण उपाय करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावताना योग्य दिशाही नक्कीच निवडली पाहिजे. ज्यांच्या घरामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीला हे कॅलेंडर लावले जाते अशा घरामधील लोकांना नेहमी प्रचंड धनलाभाचे योग हे मिळत असतात. आणि म्हणून खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा तुम्हाला हवी तशी अर्थप्राप्ती होत नसेल, अर्थप्राप्तीचे धनलाभाचे योग जर तुमच्या आयुष्यामध्ये येत नसतील तर मग तुम्ही अशा वेळेस तुमच्या घराच्या उत्तर दिशेच्या भिंतीला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावा. धनप्राप्तीसाठी उत्तर दिशेच्या भिंतीला नवीन वर्षाचे कॅलेंडर लावणे अत्यंत शुभकारक मानले जाते. आणि म्हणूनच नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी आपल्या घराच्या उत्तर दिशेची भिंत ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शुभकारक अशी ठरत असते. तर आता आपण दक्षिण दिशेबद्दल बघूया. दक्षिण दिशा ही मृत्यूची म्हणजेच यमदेवतेची दिशा आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेच्या भिंतीला चुकूनही नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावायचे नाहीये. जर समजा तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला नवीन वर्षाचे कॅलेंडर लावले तर यामुळे आपल्या घरातल्या प्रमुख व्यक्तीच्या जीवाला, शरीराला आणि आरोग्याला सतत भीती असते आणि यामुळेच आपल्या घरातली प्रमुख व्यक्ती जी आहे ती सारखी सारखी आजारी पडत असते. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या प्रगतीला आळा हा बसत असतो आणि यामुळेच अनेक संकटही आपल्यावर येत असतात. दक्षिण दिशा ही थांबण्याची दिशा आहे आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेच्या भिंतीला हे नवीन वर्षाचे कॅलेंडर जर लावले तर यामुळे आपली प्रगतीही सुद्धा थांबत असते आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला चुकूनही नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावायचे नाहीये. तर दिशेप्रमाणेच अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे नियम आहेत आणि या गोष्टी हे नियम आपल्याला कॅलेंडर लावण्यासंबंधित लक्षात घ्यायचे आहेत. त्यातलीच महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावताना ते आपण कधीही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या पुढे किंवा मागे चुकूनही लावायचं नाहीये. आपल्या घराचा मुख्य दरवाजा किंवा इतर दुसरा कुठला दरवाजा असेल तर त्या दरवाजाच्या मागे किंवा पुढे चुकूनही आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे लावायचे नाहीये. कॅलेंडर लावताना ते आपल्याला फक्त आणि फक्त भिंतीलाच लावायचं आहे. आपल्या घरात कोणत्याही दरवाजाला किंवा कुठल्याही खिडकीला कॅलेंडर हे आपल्याला चुकूनही लावायचं नाहीये. आपल्या घरात जर आपण हे कॅलेंडर दरवाजाच्या मागे किंवा पुढे लावलं तर यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही तयार होते आणि त्याचा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर वाईट परिणाम हा होत असतो.
आणि म्हणून आपल्याला दरवाजाच्या पुढे किंवा मागे चुकूनही कॅलेंडर लावायचं नाहीये. त्याचप्रमाणे कॅलेंडर घेताना ते आपल्याला नीट बघून घ्यायचं आहे. ते कॅलेंडर कुठे तुटलेलं किंवा फुटलेलं असेल तर ते आपल्याला चुकूनही घ्यायचं नाहीये. कुठेही तुटलेलं फाटलेलं नसेल असंच कॅलेंडर आपल्याला घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे नवीन वर्षाचे कॅलेंडर घेताना त्या कॅलेंडरवर कुठल्याही हिंस्र पशु किंवा पक्षाचे चित्र तसंच भीतीदायक कुठलं चित्र नसेल याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर रडणाऱ्या लोकांचे फोटोसुद्धा असू नयेत, कारण यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. या उलट जर कॅलेंडरवर कुठल्याही देवी किंवा देवतांचा फोटो असेल तर अतिशय उत्तम. अशा कॅलेंडरचे सुपरिणामच आपल्या घरामध्ये आपल्याला मिळत असतात. या कॅलेंडरमुळे आपल्या घरातलं वातावरण हे कायम सकारात्मक राहत असतं. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीला जेव्हा कॅलेंडर लावू तर त्या कॅलेंडरजवळ त्या भिंतीवरच आपल्याला युद्धाचे किंवा रक्तपाताचे दृश्य असलेले चित्र, फोटो किंवा सुकलेली झाडं आणि नैराश्यासंबंधित जे काही चित्र असतात, जे काही फोटो असतात ती सुद्धा आपल्याला या कॅलेंडरच्या बाजूला त्याच भिंतीवर चुकूनही लावायचे नाही आहेत. कारण अशी चित्र जर आपण त्या कॅलेंडरच्या बाजूला लावले तर यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा निर्माण होतो आणि आपल्या घरातील सुखशांतीवर याचा परिणाम होत असतो. आणि म्हणूनच कॅलेंडर लावताना या गोष्टीकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार हिरवा, पांढरा, गुलाबी आणि निळा आणि लाल रंगाच्या पानांचे कॅलेंडर हे आपल्या घरामध्ये लावणं अत्यंत शुभकारक असं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच रंगाच्या पानांचं कॅलेंडर हे तुमच्या घरामध्ये लावा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण महत्त्वाची माहिती दिलेली आहे की आपल्या घरामध्ये नवीन वर्षाचे कॅलेंडर हे आपण कोणत्या दिशेला लावावं आणि घरात कॅलेंडर लावताना आपल्याला कोणत्या चुका ह्या टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.